नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बघा अशा पद्धतीची कापडी शॉपिंग बॅग जेव्हा आपण नवीन कपडे खरेदी करतो त्यासोबत आपल्याला हमेशा भेटत असती, तर हिचाच रियूज करणार आहोत आणि कमाल आयडिया बघणार आहोत जी की तुम्ही एव्हरीडे यूज करू शकता आणि स्वतःसाठी किंवा रानात जाणाऱ्या महिलांसाठी पण अशा पद्धतीची आयडिया आहे ती तुम्ही ट्राय करून देऊ शकता, बनवून विक्री पण करू शकता. इतकी सोपी आहे, तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. आणि इंच टेपची पण इथे गरज नाही आपल्याला, विदाऊट मेजरमेंटची आपण आजची जी आयडिया आहे ती बघणार आहोत. अतिशय सुंदर, सावकाश आणि स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे, तर नक्कीच तुमच्यासाठी युजफुल ठरेल. तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन आणि युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यानंतर अशा पद्धतीने मी इथे पाण्याची बॉटल घेत आहे. तुम्हाला जी कोणती बॉटल घ्यायची असेल ती अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आणि ह्या बॉटलच्या कडेकडेने साधारणतः आपल्याला 2 बोटं राहील इतकं अंतर सोडून मार्किंग करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. तर बघा इथे बिना इंच टेपचे आपण विदाऊट मेजरमेंट म्हणजे मार्किंग करून घेत आहोत. फक्त बॉटल ठेवून 2-2 बोटं सोडून घेतलेलं आहे. इथे पण हँडलपासून पण मी 2-2 बोटं अंतर सोडून अशी मार्किंग करून घेतली आणि इथे आपण 2 लाईन आहेत त्या कडेकडेला ड्रॉ करून घेतलेल्या आहे. आता जशी मार्किंग केलेली आहे तशीच आपल्याला याची शॉपिंग बॅगची कटिंग पण करून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, तुमची बॉटल जेवढ्या साईजची असेल तेवढ्या मापाची तुम्हाला शॉपिंग बॅग घ्यायची आहे इथे. आणि त्यानंतर हँडलसाठी मी इथे काठाचा कपडा घेतलेला आहे. राईट साईड बघा, जिकडनं आपली शॉपिंग बॅग आहे त्या साईडने आपण ही याची सुईची बाजू आहे ना काठाची ती ठेवून घेतलेली आहे. आता इथे आपल्याला अगोदर टाचणी लावून घ्यायची आणि वरती बघा अर्धा इंच कपडा हँडलच्या वरती शिल्लक राहील जो काठाचा कपडा आहे अशा पद्धतीने आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. आणि जिथे हँडल आहे ना तिथेच आपल्याला हा जो भाग आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. तुम्हाला अगदी स्टेप बाय स्टेप दाखवत आहे आणि अगदी 5 ते 10 मिनिटात बनवून तयार होणारी आयडिया आहे, तर तुमच्या खूप उपयोगी येणार आहे. तर बघा अशा पद्धतीने स्टिच केला. तर इथे आपल्याला कट करून घ्यायचा आहे. हा हँडल पासला जेवढा कपडा आहे तेवढा आपण कट करून घेऊ आणि इथे छोटे छोटे कट देऊन घेऊ, म्हणजे आपण जेव्हा हा पलटी मारू हा शेप प्रॉपर यावा त्यासाठी ठिकठिकाणी लक्षात ठेवा, फक्त जिथे स्टिच केले तिथे आपली कट नाही झाला पाहिजे. आणि इथून आपण हा जो ओपन भाग ठेवलेला आहे इथून आपल्याला पूर्ण जो काटा आहे तो बाहेर काढून घ्यायचा आहे. या पद्धतीने तुम्ही याच्यावरती इस्त्री पण फिरून घेऊ शकता किंवा नाही फिरवली तरी डायरेक्ट माझ्यासारखीच दाबटीप पण देऊन घेऊ शकता. तर चला मी इथे लगेचच दाबटीप पण देऊन घेत आहे आणि यावरती पुन्हा डबल दाबटीप देते, म्हणजे व्यवस्थित पक्कं राहावं, कारण की हँडलच आपलं मजबूत पाहिजे आणि वेगळा हँडल लावण्याची गरज नाही आपल्याला आजच्या बॅगसाठी. बघा यावरती मी पुन्हा अशीच डबल टीप देऊन घेतलेली आहे, म्हणजे मजबूत राहावं त्यासाठी. ठीक आहे, या पद्धतीने. आणि वरचा जो अर्धा इंच वाढव पार्ट घेतलेला होता तो आपण अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेला आहे वरच्या साईडने आणि राहिलेल्या तीनही बाजूने आपण हा जो काठाचा कपडा आहे तो स्टिच करून घेऊ. आणि बघा थोडासा वाढव होता खाली तर तो मी फोल्ड करून घेतला आणि दोन्ही कडेने पण स्टिच करून घेतला. आणि याच पद्धतीने दुसऱ्या साईडने पण हँडलच्या बाजूने असंच आपण हा स्टिच करून घेऊ काठाचा कपडा.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी दुसऱ्या साईडचे पण हे जे हँडलच्या साईडने काठाचा कपडा आहे तो स्टिच करून घेतलेला आहे. दोन्ही साईडने आपला हे जे हँडलवाला पार्ट आहे तो स्टिच करून झालेला आहे. आता यानंतर आपल्याला इथून खाली एक जो कपडा आहे तो घ्यायचा आहे. तर मी इथे ह्या अशा पद्धतीचा एक कपडा घेतलेला आहे, तुम्ही कोणताही फॅब्रिक घेऊ शकता. ठीक आहे, आणि जिथून पुढे आपण हे काठ जोडलेला आहे तिथून खाली आपल्याला अशा पद्धतीने हा कपडा आहे तो फोल्ड करून घ्यायचा आहे आणि यावरतीच स्टिच करून घ्यायचा आहे. इकडच्या साईडने पण बघा जिथे आपला हा काठाचा कपडा आहे इथपर्यंत आल्याच्या नंतर एक्स्ट्राचा फॅब्रिक आपण या पद्धतीने फोल्ड करून घेऊ. तर बघा अशा पद्धतीने आपण हा जो कपडा आहे तो जिथे आपण काठ लावलेला आहे तिथून खाली फोल्ड करून घेतलेला आहे. इकडच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने तुम्ही हवं तर इथे अगोदर टाचणी पण लावून घेऊ शकता, म्हणजे स्टिच करायला सोपं जातं. ठीक आहे, तर मी इथे दोन ठिकाणी टाचणी लावून घेतली आणि जशी टाचणी लावली तशीच आपण यावरती स्टिच करून घेऊ. मध्ये मध्ये येणारी टाचणी पण आपण काढून टाकलेली आहे. आता त्यानंतर आपल्याला या दोनही कडेकडेने हा जो पार्ट आहे तो जोडून घ्यायचा आहे कापडी शॉपिंग बॅगला. तर मी दोन्ही कडेकडेने स्टिच करून घेत आहे. अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो. ठीक आहे, तर इकडच्या साईडने पण आपण कडेने स्टिच करून घेऊया आणि जो काही एक्स्ट्राचा फॅब्रिक आहे ना तो पण आपण कट करून घेऊया. ठीक आहे, या पद्धतीने. तर मैत्रिणींनो मी या अगोदर पण खूप सारे टिफिन बॅग दाखवलेले आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या, वेगवेगळ्या साईजच्या, झिपरपासून तर विदाऊट झिप भरपूर आहेत, पार रेक्झिनच्या कापडापासून पण आहेत, ती पण तुम्ही नक्की बघा. आता इथे मध्यभागी पण मी ना टिप मारून घेत आहे, कारण की हा कपडा वेगवेगळा वाटतो, त्यामुळे अशी मध्ये क्विल्ट केल्यासारखं एक टिप देऊन घेतली आणि त्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा हा कपडा आणि दोन्ही कडेकडेने आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. तर मी इथे अगोदर टाचणी लावून घेते, म्हणजे हा जो शेप आहे तो खालीवर होऊ नये हँडलवाला, त्यासाठी, आणि दोन्ही कडेकडेने स्टिच करून घेत आहे. आणि अगोदर शिवलेल्या टिफिन बॅगची लिंक मी तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये पण देऊन ठेवते आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देऊन ठेवते. तर बघा अशा पद्धतीने दोन्ही साईडने स्टिच केलं. यावरती मी पुन्हा डबल टिप पण देऊन घेते आणि एक्स्ट्राचा भाग पण कट केला. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी यावरती पुन्हा डबल डबल टिप पण देऊन घेतलेली आणि इथे पण मशीन मागे पुढे करत लॉकची टिप आहे ती देऊन घेतलेली आहे. आता त्यानंतर आपल्याला ही अशाच पद्धतीने उलट्याच साईडने ही जी बॉटल आहे ती याच्यामध्ये अशा पद्धतीने घालून घ्यायची आहे. आणि त्यानंतर बघा बॉटमच्या साईडने अशा पद्धतीने ती उभी केल्याच्या नंतर जो एक्स्ट्राचा पार्ट दिसतोय ना तेवढ्याच भागात आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. तर अशा प्रकारे आपण इथे बॉटमच्या बेसची मार्किंग करून घेतलेली आहे, दोन बोटं कडेपासून सोडून, आणि इथे मी लगेचच टाचणी लावून घेते आणि मार्क पण करून घेतलेला आहे खडूने, म्हणजे आपल्याला यावरतीच स्टिच करायचं आहे ते लक्षात राहावं त्यासाठी. ठीक आहे, इकडच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने मी अगोदर टाचणी लावून घेते. आता ही बॉटल आपण काढून घेऊया आणि जशी टाचणी लावलेली आहे तशीच आपल्याला या बॉटमच्या बेसची स्टिचिंग पण करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर मी इथे अगोदर सिंगल टिप आहे ती मारून घेतली आणि टाचणी पण काढून घेतलेली आहे. आणि त्यानंतर तो एक्स्ट्राचा फॅब्रिक तुम्ही कट पण करून घेऊ शकता किंवा अशा पद्धतीने फोल्ड करून स्टिच पण करून घेऊ शकता. मी फोल्ड करूनच स्टिच करत आहे, कट न करता. ठीक आहे, या पद्धतीने दुसऱ्या साईडने पण सेम अशा पद्धतीने आपण स्टिच करून घेऊया. तर बघा बॉटमचा बेस आपला स्टिच झालेला आहे.
बघा मैत्रिणींनो, बॉटमच्या साईडने आपण अशा पद्धतीने स्टिच करून घेतलेलं आहे. यावरती मी पुन्हा डबल डबल टिप पण देऊन घेतलेली. आता ही बॅग आपण राईट साईडला टर्न करून घेऊ. आणि बघा, फक्त शॉपिंग बॅगचा वापर करून आपण किती सुंदर अशी आणि एक युनिक आयडिया बघितलेली आहे. आणि बॉटमचा बेस पण बघा किती सुंदर असा आपला हा तयार झाला आहे. इथे नाही आपण इंच टेपचा वापर केलेला आहे, नाही कुठल्या प्रकारचं मेजरमेंट घेतलेलं आहे. डायरेक्ट आपण बॉटल ठेवूनच तशीच मार्किंग करून घेतलेली आहे. आणि बघा बॉटमचा बेस अशा पद्धतीने तयार झालेला आहे. तुम्ही कोणत्याही बॉटलसाठी अशा पद्धतीची बॅग आहे ती बनवू शकता. आता मी तुम्हाला ज्या बॉटलसाठी बनवलं आहे ती बॉटल याच्यामध्ये ठेवून दाखवते. ठीक आहे, या पद्धतीने. आणि बघा किती सुंदर असं आपलं हे बॉटलसाठीचं कवर बनवून आहे ते रेडी झालेलं आहे. आणि बॉटमच्या साईडने पण बघा अशा पद्धतीने त्याचा बेस आलेला आहे. आणि हँडल पण खूप छान आहे, जे की कॅरी करायला अगदी कम्फर्टेबल आहे. तुम्ही याच्यामध्ये 1 लिटरची 2 लिटरची पाण्याची बॉटल आरामात ठेवू शकता. एवढ्या मोठ्या साईजमध्ये झालेलं आहे, कारण की ही बॉटल आपली बघा इथपर्यंतच आहे आणि अजून मोठी बॉटल असेल तर ती पण आपली याच्यामध्ये बसली असती. आणि किती सुंदर असं त्याचा लुक आलेला आहे बघा. मला तरी पर्सनली खूप आवडली, तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बघा अशा पद्धतीने हँडल दिलेले आहे, जे की कॅरी करायला अगदी अगदी कम्फर्टेबल आहेत.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने खूप सुंदर असं आपलं हे बॉटलसाठीची बॉटल बॅग म्हणा किंवा bottle cover बनवून रेडी झालं आहे. तुम्ही याचा मल्टिपल वापर करू शकता, बॉटल ठेवण्यासाठी करू शकता, त्याचबरोबर ट्रायपॉड ठेवण्यासाठी पण करू शकता. आणि तुमची जी योगा मॅट असते ना ती पण ठेवण्यासाठी याच पद्धतीने तुम्ही जी बॅग आहे ती बनवू शकता. योगा मॅट किंवा एक्सरसाइजसाठी जी तुम्ही मॅट वापरता ना तिच्यासाठी पण तुम्ही अशा पद्धतीची बॅग आहे ती बनवू शकता. बघा किती सुंदर असं तिचं लुक आलेलं आहे. पर्सनली मला तरी खूप आवडली. आणि हे हँडल विशेष म्हणजे हे जे हँडल आहे ना ते खूप छान आहे पकडण्यासाठी, वेगळे काय हँडल आपण इथे लावलेलं नाही. आणि बॉटमचा बेस पण अशा पद्धतीने आहे. तर वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हाला सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.
आणि व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल, व्हिडिओमधलं काहीही आवडलं असेल तर प्लीज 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 जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन usefull video बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.